श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच तसेच आमचे ग्रामदैवत श्री रवळनाथ देव आणि श्री भवानी सोमेश्वर यांना वंदन करून आम्ही आई नवलाई देवी महिला मंडळ सादर करत आहोत मंगळागौर. आत्तापर्यंत आपण आधुनिक पद्धतीने मंगळागौर बघितलीच आहे. आता आपण जरा पारंपरिक पद्धतीने मंगळागौर खेळूया. चला तर पाहूया मंगळागौर मंगळागौर मंगळागौर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. चल चल सखे करू पूजना, चल चल सखे करू पूजना, अस्ताशी सोडूनी गौरीशी वंदुनी, अस्ताशी सोडूनी गौरीशी वंदू, सखे करू पूजना. चल चल सखे करू पूजना, चल चल सखे करू पूजना, चल चल सखे करू पूजना. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला चला मैत्रिणींनो, फुगडी खेळायला चला. प्रथम घालूया साधी फुगडी, दंड फुगडी आणि कंबर फुगडी. बघूया तर आपल्या मैत्रिणी कशी फुगडी घालत आहेत ते. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रमून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रमून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आता आपण घालूया बस फुगडी. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कशी बस फुगडी घालत आहेत ते. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, जरी काठी शाल, बस फुगडी घालू माझी नऊवारी लाल, नऊवारी लाल. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, जरी काठी शाल, बस बाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला चला मैत्रिणींनो, फुगडी खेळायला चला. प्रथम घालूया साधी फुगडी, दंड फुगडी आणि कंबर फुगडी. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कशी फुगडी घालत आहेत. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रमून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रमून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आता आपण घालूया बस फुगडी. चला तर बघूया आपल्या मैत्रिणी कशी फुगडी घालत आहेत. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, जरी काठी शाल, बस फुगडी घालू माझी नऊवारी लाल, नऊवारी लाल. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, जरी काठी शाल, बस फुगडी घालू माझी नऊवारी लाल, नऊवारी लाल. यानंतर येत आहे फुगड्यांचे वेगवेगळे प्रकार. काय मग मजा येते ना फुगड्या बघायला? चला तर मग घालूया त्रिफुला फुगडी, फुलपाखरू आणि जातं. बघूया मग मैत्रिणी आपल्या कशा फुगड्या घालता आहेत ते. खोल खोल विहिरीला उंच उंच जीवे, उंच उंच जीवे, आमची फुगडी गरगर फिरे, गरगर फिरे. खोल खोल विहिरीला उंच उंच जीवे, उंच उंच जीवे, आमची फुगडी गरगर फिरे, गरगर फिरे. आता आपण कृष्णाला आवडणारं लोणी काढूया. पूर्वीच्या काळी बघा बायका ताक घुसळत असायच्या ज्यावेळी त्यांचा व्यायाम व्हायचा. आजकाल आपण हे बंद केल्यामुळे आपल्याला योगा क्लासेस लावण्याची वेळ आली आहे. चला तर मग आपल्या मैत्रिणी कसं ताक घुसळत आहेत ते बघूया. ताक घुसळ ग घुसळ ग, हम्म, लोणी काढ ग काढ ग, शिंप्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग, तना मनाला जप ग जप ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग. सुंदर अशा श्रावण महिन्याचे वर्णन करणाऱ्या एका गीताने झिम्मा आता आपण खेळूया. हासरा नाचरा जरासा गाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. हासरा नाचरा जरासा गाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला, पाऊस कोमल झाली, कोकिळ भिजल्या मातीत, श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. खडकावरील झुळझुळ पाणी कसं बघा झुळझुळ वाहतंय. खडकावरील झुळझुळ पाणी कोणी बाई अडविलं, खडकावरील झुळझुळ पाणी कोणी बाई अडविलं, आला होता धीर माझा त्याने बाई अडविलं, आला होता धीर माझा त्याने बाई अडविलं, पाणी अडवून पाणी चिरून लाल बाई पिकविलं, आला होता गरदनी माझा नवीन घरट बांधलं, आला होता गरदनी माझा नवीन घरट बांधलं. आता आपण लाटण्यांचा खेळ खेळणार आहोत. पूर्वीच्या काळी बघा लाटण्यांचा वापर मंगळागौरीमध्ये केलेला आहे. यामध्ये आपल्या महिला करवंटीचा देखील वापर करणार आहेत. चला तर मग बघूया. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या. आता आपण बघणार आहोत लाडू झिम्मा. हा प्रकार झाल्याशिवाय मंगळागौरी पूर्ण झाल्या असं वाटत नाही. दिसायला सोपा वाटणारा लाडू वळायला मात्र का फार कठीण आहे बरं का. एक दोन तीन तीन चार, सर सर गोविंदा येतो, वजवरी गुलाल फेकितो, या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. आता आपण पुढे बघूया किकीचं पानबाई किकीचं. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कसं करत आहेत. किकीचं पानबाई किकीचं, सागर माझा सो सो, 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 किकीचं पानबाई किकीचं, सागर माझा सो सो.
आता आपल्या मैत्रिणी दिंडा मोडणार आहेत. दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला पीठ भारी, मका कुट ग पोरी मक्याला पीठ भारी, दिंड्या खाली कोण ग उभी, ओ भाऊजी मी बाई उभी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. भांडणाशिवाय संसाराला मजा नाही, भांडणाशिवाय संसाराला मजा नाही. आणि त्यात ते भांडण सवतीचं असेल तर मग काय, बघायला मजाच वेगळी. चला तर मग बघूया भांडण. अगं अगं सवते माझ्याशी भांडतेस का ग, का ग, का ग? अगं अगं सवते माझ्या बांगड्या घेतल्यास का ग, का ग, का ग? अगं अगं सवते माझा आयफोन घेतलास का ग, का ग, का ग? अगं अगं सवते माझा नवरा घेतलास का ग, का ग? चला चला आता कपडे धुवायला जाऊया. आपल्या दैनंदिन आयुष्यातील वस्तूंचा वापर करून आणि कामे घेऊन मंगळागौरीचा खेळ तयार झाला आहे. चला तर बघूया आपल्या मैत्रिणी गाठोडं बांधून कुठे निघाले आहेत. नटणे झाले सजणे झाले लागा आता कामाला, नटणे झाले सजणे झाले लागा आता कामाला, कपडे धुण्या चला जाऊया गाठोड खेळायला, गाठोड खेळायला. काटवड काना काटवड काना, चौघी जणी सुना चौघी जणी सुना, काटवड काना काटवड काना. आता आपण सुपांचा उपयोग या खेळात कसा केला जातो ते बघूया. स्वयंपाकघरातील महत्त्वाचे असे हे सूप. चला तर सुपांचा खेळ खेळूया. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कशा सुपांचा उपयोग करून खेळ खेळत आहेत ते. कृपया प्रेक्षकांची साथ असू द्या. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या सिमचा त्या टीव्हीचा रिचार्ज नाही आला, चार्जिंग नाही मला, गाणं नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचतेस तशी. चला चला आता दमलात ना, होडीत बसा आणि आराम करा. पूर्वीच्या काळी.
बघा, हौसमौस या सणामध्येच केल्या जायच्या. बायकांना वेळ मिळावा म्हणूनच मंगळागौरीसारखे सण साजरे केले जायचे. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कुठल्या होडीत बसल्या आहेत. तर तुम्हाला पण बघायचं आहे ना? आवाज नाहीये. तुम्हाला बघायचं आहे ना? चला तर मग बघूया. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, गोड पाण्यामंदी हो, गोड पाण्यामंदी वंदन करतीचा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. सुंदर अशा सोनतळीची माळ आता आपण गुंफूया. श्रावणात जणू सोनतळीचा सगळीकडे बिछानाच असतो. बघूया चल आपल्या मैत्रिणी सोनतळीची माळ कशी गुंफत आहेत. बारीक पानांची सोनतळ फुलली ग, बारीक पानांची सोनतळ फुलली ग, त्यावर बसली पोपटांची ही सभा ग, त्यावर बसली पोपटांची ही सभा ग, बारीक पानांची सोनतळ फुलली ग, बारीक पानांची सोनतळ फुलली ग. सध्या ज्या फुगडीची चर्चा आहे ती फुगडी म्हणजे कमळ फुगडी. मग आपण आता बघणार आहोत कमळ फुगडी. कमळ हे फूल विष्णूला प्रिय आहे आणि ते आपले राष्ट्रीय फूल देखील आहे. चला तर मग बघूया कमळ फूल, कमळ फूल, कमळ फूल. बघूया आपल्या मैत्रिणी कशा कमळ फुगडी खेळत आहेत ते. कमळ फुगडी खेळूया खेळूया, समरथ समतोल राखूया राखूया. आता आपल्या समोर येतोय कोंबडा. कोण? कोंबडा. चला तर मग बघूया आपला कोंबडा कसा नाचतोय ते. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, आकाबाईचा कोंबडा, आकाबाईचा कोंबडा. आता आपण करूया अडंगळीवर पडंगळी. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कशा अडंगळीवर पडंगळी करत आहेत ते. लवकर लवकर चला. अडंगळीवर पडंगळी, त्यावर टाकली घोंगडी, माझ्याशी फुगडी घालते कुटकुटी कोंबडी, कुटकुटी कोंबडी. अडंगळीवर पडंगळी, त्यावर टाकली घोंगडी, माझ्याशी फुगडी घालते कुटकुटी कोंबडी, कुटकुटी कोंबडी. आता आता उखाणा कोण घेतोय ते बघूया. ए तू घे ग. शर्मिला ताई तुम्ही उखाणा घ्या बघू. शर्मिला ताई तुम्ही घ्या.
मी घेते.
चालेल चालेल, घ्या घ्या.
सप्तपदीच्या वाटेवर चालताना मी तुम्हाला साथ देईन. सप्तपदीच्या वाटेवर चालताना मी तुम्हाला साथ देईन. संजयराव तुमच्यासाठी एक शर्ट घेताना माझ्यासाठी दोन साड्या आणि चार ड्रेस घेईन.
वा वा वा.
शर्मिलाताई, आता तुम्ही घ्या ना.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, शिवराम मास्तरांचं नाव घेते सोमेश्वर मंदिरामध्ये मंगळागौरीच्या दिवशी.
आता आपण बघूया कळशीचा खेळ. चला तर मग बघूया आपल्या मैत्रिणी कळशीचा खेळ कशा खेळत आहेत ते. आवडतोय ना कार्यक्रम? अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. बायला माझ्या नाद पाण्याचा ग, बायला माझ्या नाद पाण्याचा, नाद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नाद पाण्याचा न उचलीला हंडा. बायला माझ्या नाद पाण्याचा ग, बायला माझ्या नाद पाण्याचा, नाद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नाद पाण्याचा न उचलीला हंडा. एक आता छोटासा महिला आपल्या नृत्य सादर करणार आहेत. चला तर मग लवकर लवकर.
कृपया लवकर करा प्लीज. वाचवा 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 वाचवा.
तू ना झुकणारी, तू ग लढणारी, तू ना झुकणारी, तू ग लढणारी, नारी तू लय लय भारी. डंक वाजतो या तुझ्या नावाचा, मान मिळतो या केल्या कष्टाचा, नारी तू लय लय भारी. तू जाग पुढं, तू जाग पुढं, तू जाग पुढं मर्दानी, मर्दानी आमची मर्दानी, मर्दानी आमची मर्दानी, मर्दानी आमची मर्दानी.
आज आम्हाला येथे कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी भवानी सोमेश्वर मंडळाची खूप खूप आभारी आहे. पुढच्या वर्षी सुद्धा असं.